अजूनही समाजात आहे रे आणि नाही रे असे दोन वर्ग आहेत. समाजातील विषमता कमी करण्यासाठी शासकीय योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत मिळाला पाहिजे, असं प्रतिपादन उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती शाम चांडक यांनी केलं. सरकारी अधिकारी आणि यंत्रणेनं खऱ्या गरजूंपर्यंत शासकीय योजना पोहोचवणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले. Kolhapur विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीनं घेण्यात आलेल्या महाशिबिरात ते बोलत होते.
Kolhapur जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, Kolhapur आणि इचलकरंजी महापालिका, प्रमिला राजे रुग्णालय आणि पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्या वतीनं Kolhapur आत विधी सेवा महाशिबीर अर्थात शासकीय योजनांचा महामेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती शाम चांडक, जिल्हा आणि सत्र न्यायाधीश कविता अग्रवाल, जिल्हा न्यायाधीश श्रीमती पी एफ सय्यद, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी, इचलकरंजीचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांची उपस्थिती होती. न्यायमूर्ती शाम चांडक यांच्या हस्ते विधी सेवा महाशिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी न्यायिक प्रक्रियेचं महत्त्व सांगणारं आणि निर्भया पथकाबद्दलच्या पथनाट्याचं सादरीकरण झालं. शासकीय योजना खऱ्या गरजू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शासकीय यंत्रणांनी दक्ष राहावं असं आवाहन न्यायमूर्ती शाम चांडक यांनी केलं. न्यायालयात दाद मागणाऱ्या नागरिकाला न्याय मिळालाच पाहिजे असं सांगून प्रत्येक शासकीय योजनेची माहिती खऱ्या गरजूपर्यंत गेली पाहिजे अशी अपेक्षा जिल्हा आणि सत्र न्यायाधीश कविता अग्रवाल यांनी व्यक्त केली. यावेळी प्रशासक के मंजुलक्ष्मी, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनीही मनोगतं व्यक्त केली. दरम्यान कैवल्य ढेरे, रमा कांबळे, प्रणव शिंदे, सईद शेख, मीना चौगले यांना रोटरी क्लबच्या वतीनं व्हीलचेअर देण्यात आली. तर चंद्रकांत गाडीवड्डा आणि स्नेहल सुतार, कमल पाटील आणि पांडुरंग कांबळे यांना आंतरजातीय विवाहासाठी प्रोत्साहनपर अनुदान म्हणून घरकुल योजनेचा लाभ देण्यात आला. तसंच अन्य काही लाभार्थ्यांना धनादेश आणि किणी ग्रामपंचायतीला कचरा वाहतुकीसाठी घंटागाडी देण्यात आली. या विधी महाशिबिरात विविध शासकीय योजनांची माहिती सांगणारे बत्तीस स्टॉल उभारण्यात आले होते. या कार्यक्रमाला जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत, महाराष्ट्र गोवा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट विवेक घाटगे, विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव सुधीर इंगळे, प्राचार्य अभयकुमार साळुंखे, न्यायाधीश मोनाली गावडे यांच्यासह प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, विधिज्ञ उपस्थित होते.